शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. भाजपच्या जाहीरनाम्यात सांगितल्याप्रमाणे शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करणार, याचे विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. तर देवेंद्र फडणवीस हे काय म्हणाले? तर मित्रांनो, हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस होता. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी कर्जमाफीबद्दल विरोधकांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावर भाष्य केले. अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांना त्यांनी उत्तर दिले. मुख्यमंत्री उत्तर दिल्यानंतर शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा नाना पटोले यांनी मांडला होता. विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंतिम आठवडा प्रस्तावाला उत्तर दिले. विरोधी आणि सत्ताधारी बँकावरील विधानसभा सदस्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांना मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिले. यात उद्योगधंदे, ग्रामीण विकास, मराठवाडा विदर्भाच्या विकासाचा मुद्दा, पाणी समस्या यावर मुख्यमंत्री फडणवीसांनी सरकारची भूमिका मांडली. तुम्ही जाहीर जाहीरनाम्यामध्ये पुन आणि भाषणामध्ये शेतकरी कर्जमाफी घोषणा केली होती. मला अपेक्षित आहे की याच सभागृहात आपण सरसकट कर्जमाफी करून मार्चपर्यंत पूर्ण करण्याची घोषणा करावी, अशी अपेक्षा मी बाळगतो, असे काँग्रेसचे नाना पटोले यांनी मुद्दा उपस्थित केला होता. विधानसभा निवडणुकीत भाजपने प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला बारा हजाराऐवजी पंधरा हजार रुपये, याचप्रमाणे हमीभावाची समन्वय साधून वीस टक्क्यापर्यंत भावांतर योजना राबवण्यात येईल, असे आश्वासन दिलेले होते. यावर उत्तर देताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की कर्जमाफीच्या संदर्भात आमच्या जाहीरनाम्यात आम्ही जे सांगितलं आहे ते पूर्ण करू, निश्चितपणे पूर्ण करू. आमच्या जाहीरनाम्यात आम्ही जे जे सांगितलं आहे ते आम्ही सर्व पूर्ण करू, कर्जमाफीही त्यात आहे, असे उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिले. तर देवेंद्र फडणवीस कधी कर्जमाफीची घोषणा करतात याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. तर जाहीरनाम्यामध्ये बोलल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीसांनी कर्जमाफीची घोषणा करावी, असे सर्वांचे म्हणणे आहे.